नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये मंडळी स्वागत. हा नाद मंडळी आपल्या संस्कृतीचा आणि हा नाद मंडळी आपल्या मातीचा. बैलगाव शेती या मातीतल्या गोष्टी मंडळी आपण जगासमोर मांडतो. मंडळी, समीरदादा भोसले यांची गाय आपण दान केली. त्यांना जवळजवळ चार हजार फोन हे महाराष्ट्रातनं मंडळी आले. त्या जी जनतेची इच्छा अशी होती की जर एखादी गाय असेल, अजून एखादी गाय जर दान करायची असेल, जर विकायची असेल तर आम्हाला अं, तुम्ही सांगा. तशा कमेंट पण मंडळी आल्या. तर मंडळी तुमच्यासाठी खास आता मी ही गाय घेऊन आली मंडळी. बघा, ही देशी गाय, खिल्लार गाय, ही मंडळी गाय दान करायची आहे. मंडळी तुम्ही ही गाय मंडळी बघू शकता. गाय दाखव. ही मंडळी बघा, गाय शिंगाला गाय बघा मंडळी. ही ही जरा थोडी उघडी गाय आहे मंडळी.
अरे काय वासरू जवळ असतं.
तिची कास बघा मंडळी, पाय बघा, शेपटी बघा मंडळी. तुम्ही बघू शकता मंडळी ही गाय कशा पद्धतीची गाय आहे. चांगली गाय आहे. दिसा बिसा चांगली आहे, फक्त वायजा थोडी उघडी आहे गाय. ही मंडळी गाय विलास बाबाराव जायकर यांची मंडळी ही गाय मंडळी ही गाय दान करायची आहे. आता मंडळी ह्या गायबद्दल आपण थोडक्यात माहिती मालकांच्याकडून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रीतम विलास जायकर, राहणार पांढरेचवाडी, बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
मंडळी बरं आता अं, हे गाय किती दुपट्याची गाय ही?
ही गाय आत्ता पाच दुपट्याची गाय.
पाच दुपटी मंडळी झालेली आहेत. पाच दुपट्यामध्ये काय काय झालेले?
पाच दुपट्यामध्ये चार कालवडी आणि एक खोंड आहे आत्ता तो.
चार कालवडी आणि एक खोंड. हा खोंड मंडळी बघू शकता कसा खोंड आहे हा. हा बघा, हा ह्याच गायचा मंडळी हा खोंड आहे. बघा कसा देखना खोंड आहे, बघा कसा बघतोय, टावकावतोय बघा मंडळी. बघा कसा एक नंबर असा खोंड आहे, ह्या गायला झालेला हा खोंड आहे. ही मंडळी गाय दान करायची आहे. बरं आता ही गाय दूध किती देते?
गाय वासरू पिऊन चार लिटर दूध देते.
वासरू पण मंडळी चार लिटर दूध देते. आम्हाला अशा कमेंट आलते की सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन, म्हणजे चार लिटर दिवसाचं ती दूध देते.
दोन दोन लिटर सकाळी दोन लिटर, संध्याकाळी
आम्हाला अशा कमेंट आलते मंडळी की जर गाईला दूध बी चांगलं असलं तर आम्हाला एखादी गाय सांगा, सुचवा. आता चार हजार जणांना काय आम्ही फोन करू शकत नाही, त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ करतोय. ज्या कोणाला दुधासाठी गाय घ्यायची असेल तर बघा ही दूध मंडळी गाय चांगली देते. बरं तुमचा नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी एकवीस सव्वीस पंच्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी एकवीस सव्वीस पंच्याऐंशी या क्रमांकाला मंडळी तुम्ही फोन करू शकता, संपर्क साधू शकता. आत्तापासूनच मंडळी फोन करायला सुरुवात करा. अं, जवळजवळ चार एक दिवसच मंडळी फोन करा, कारण की फोन मंडळी महाराष्ट्रातनं बरंच येतात.
बरं, का दान करता याचं कारण सांगा आम्हाला.
आम्हाला घरच्या गाईचा खोंड बागाडासाठी ठेवायचा होता, ही आमची इच्छा होती. त्यात आमची इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे आम्ही गाई दान करत आहे.
मंडळी, हा खोंड त्यांना बघायसाठी खास ठेवायचा आहे घरी आणि ह्याच्या मागे मंडळी त्यांनी चार गाय दान केलेल्या आहेत, त्यामुळे आता ही गाय पिती दान करणार आणि हा खोंड आता हा बगाडाला आपल्या खोंड ठेवायचा आहे, म्हणून मंडळी ही गाय त्यांना दान करायची. सत्तर त्र्याऐंशी एकवीस सव्वीस पंच्याऐंशी या क्रमांकाला मंडळी तुम्ही फोन लावू शकता, ज्यांना कोणाला मंडळी ही गाय घ्यायची असेल त्यांनी. धन्यवाद.